हे जे महादेवाचं शिवलिंग आहे हे स्वयंभू शिवलिंग आहे आणि बोललं जातं की इकडे काही नवस वगैरे केला तर तोही पूर्ण होतो. तर इकडे ना पूर्वी असा एक कळस होता, परंतु हे मंदिराचं जेव्हा उद्ध्वस्त करायचं काम झालं त्यावेळेला तो कळस तोडण्यात आला. मंदिराच्या अवघ्या मागेच ना आपल्याला गोमुखी कुंड बघायला भेटतं. गोमुखी कुंडाच्या बाजूलाच आपल्याला इथे विरगळ बघायला भेटतंय आणि बोललं जातं की हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बनवलं गेलेलं आहे. तर इकडच्या गावकऱ्यांना जस्ट बाबा बसलेले आहेत ती तीन चार जण, तर त्यांना विचारलं मी की ह्या मंदिराला मला कळस बघायला भेटत नाही आहे. तर तेव्हा त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की ह्या मंदिराला कळस होता. हर हर महादेव मित्रांनो, मी संदीप पवार आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत इथे पांडवकालीन किंवा त्याच्याही पूर्वीच्या काळातील एका महादेव मंदिराला भेट देण्यासाठी. या जागेचं नाव आहे श्री क्षेत्र कुकडेश्वर. सो तुम्ही बघू शकता पुरातन काळातील मंदिर आहे आणि आपल्या कॅमेऱ्यातून आपल्या सर्व भाविकांना महादेवाचं मंदिर दाखवायचा प्रयत्न चालू आहे. सो सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला तर मग आता आपण कुकडेश्वर महादेवाचं दर्शन घेऊया आणि या मंदिराबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला हा मंदिर परिसर आणि मंदिराबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला इथे भेटेल. सो हर हर महादेव. सर्वप्रथम आपल्याला इथे एक तुळशी वृंदावन बघायला भेटतं आहे आणि पुरातन काळातील काही आपल्याला नंदीच्या मूर्त्या बघायला भेटतात आहे तिकडे. आणि खूप जुने असे महादेवाच्या दोन शिवलिंगी बघायला भेटतात आहेत. शिवाय आता तुम्ही हे जे मंदिर बघताय ना, ह्याचं दुरुस्तीचं काम चालू आहे आणि हा हा दगड जो आहे तो जुनाच आहे, परंतु आता ह्याचा जीर्णोद्धार चालू आहे आणि मग आहे त्याच दगडाला ह्यांनी पॉलिश केलेलं आहे आणि त्याला एक नवीन रूप दिलेलं आहे. आणि खरंच पुरातत्व विभागाकडनं खूप सुंदर आणि मोलाचं काम होतं आहे. दुसरी गोष्ट इकडे आपण बघू शकताय खूप जुनी अशी नंदीची मूर्ती आपल्याला बघायला भेटते. आणि सर्वप्रथम आपण आल्याच्या नंतर इथं आपल्याला गणपती बाप्पाची एक सुंदर अशी सुबक अशी मूर्ती बघायला भेटते आणि इथे शेषनागांची एक मूर्ती आहे, तर शंकरांची शिवलिंग आहे आणि हा आहे आपला मेन प्रवेशद्वार. प्रवेशद्वारावरती तुम्हाला खूप असे वेगवेगळे असे पुरातन काळातल्या नक्षीकामं बघायला भेटतील. वरती सुद्धा तुम्ही बघू शकताय सो मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमधला मंदिर परिसर बघूया. सो चला आपण आतमध्ये जाऊन आपल्या महादेवाचं पण दर्शन घेऊया. सर्वप्रथम आपण बघू शकताय इथे विविध अशा देवी देवतांचे मूर्त्या काढल्यात, आकृत्या काढल्यात प्रत्येक स्तंभावरती. आणि हा दगड नवीन नाही आहे, जुनाच दगड आहे, परंतु आता जीर्णोद्धार चालू असल्यामुळे पॉलिश केलं आणि खूप सुंदर दिसतंय. हा आहे सभामंडप, तुम्ही बघू शकताय संपूर्ण दगडामध्येच कोरलेला आहे. आणि इकडे एक आपल्याला मूर्ती बघायला भेटते. सभामंडपाच्या दुसऱ्या बाजूस आपल्याला अजून एक मूर्ती बघायला भेटते. आणि बाहेर प्रचंड ऊन असलं ना तरी पण आतमध्ये ना खूप गारवा जाणवतो आहे आणि खूप छान असं फील येतं आहे की बाहेर तुम्ही बघू शकता असं कडक ऊन आहे, पण आतमध्ये आल्यावरती मनाला लागणारी शांतता ही वेगळीच आहे. दुसरी गोष्ट, इथे तुम्ही बघू शकताय जो कळस आहे बनवला आहे सभामंडपचा, त्याच्या आतमध्ये जे डिझाईनवालं काम आहे ते सुद्धा असं दगडावरती कोरूनच केलेलं आहे. ते असं म्हणजे चिटकवलेलं नाही, तर ते चिनी हातोडीनी वगैरे खूप छान प्रकारे त्या लोकांनी बनवलेलं आहे, ज्यांनी पण बनवलं मंदिर. आणि बोललं जातं की हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बनवलं गेलेलं आहे. तर इकडच्या गावकऱ्यांना जस्ट बाबा बसलेले आहेत ती तीन चार जण, तर त्यांना विचारलं मी की ह्या मंदिराला मला कळस बघायला भेटत नाही आहे. तर तेव्हा त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की ह्या मंदिराला कळस होता. जसं आपण हरिश्चंद्रगडावर बघतो किंवा बऱ्याच ठिकाणी आपण असं त्र्यंबकेश्वरचं मंदिर बघतो, कळस वगैरे सगळीकडे होता, परंतु ज्या वेळेला मंदिरांची तोडफोड झाली, आपल्या देवी देवतांच्या मूर्त्या तोडण्यात आल्या, त्यावेळेला देखील हे मंदिर तोडण्यात आलं होतं. परंतु आपलं नशीब थोर की आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा हे खूप सुंदररित्या बघायला भेटतं आहे. तर मग जे पुरातत्व विभाग जे काळजी घेते आपल्या मंदिराची आणि आपल्या देवी देवतांची आणि ऐतिहासिक धरोहर जपण्याचा जे प्रयत्न करतायत, खरंच त्यांच्या कामाला सलाम आहे. सो हा आहे सभामंडप.
त्याच्यानंतर आतमध्ये मुख्य गाभारा आहे आणि मुख्य गाभाऱ्यामध्ये आपल्याला महादेवाची पिंड बघायला भेटते. सो इथे तुम्ही बघू शकता, इकडे सुद्धा खूप छान प्रकारे कोरीव काम केलेलं दिसतंय. आणि ही टॉर्च आणली मी जेणेकरून मी तुम्हाला दाखवू शकेन. आतमध्ये खूप नक्षीदार काम केलेलं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला खूप अशा देवी देवतांचे मंदिराचे असं मूर्त्या वगैरे बघायला भेटतात. खूप सुंदर ॲक्च्युली बनवले गेलेलं आहे. इकडे आपल्याला एक आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं दर्शन होतं आणि खूप छान अशी मूर्ती बनवली इकडे. सो गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आपण या साईडलाही बघूया. सो इकडे आपल्याला अशी एक मूर्ती बघायला भेटते जिथे आपण बोलू शकतो की शंकर भगवान आहेत आणि माता पार्वती किंवा गणेश भगवान त्यांच्या मांडीवर बसलेले आहेत. त्याच्यानंतर हे जे तुम्ही बघताय ना, ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये एक जुनी ओळख दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि या मंदिराच्या प्रवेशद्वाराला सुद्धा एक गणपती बाप्पाचं मूर्ती लावलेली आहे आणि किती सुबक मूर्ती दिसते ती. सो चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊया आणि आपल्या महादेवाचं दर्शन घेऊया. हर हर महादेव.
हर हर महादेव.
हा आहे मुख्य गाभारा आणि मुख्य गाभाऱ्यामध्ये कळस होता इथे आणि बघू शकताय हे स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे आणि इकडे नीरव शांतता आहे. सो इकडच्या भाविकांना विचारलं असता आपल्याला एवढं कळलं आहे की हे जे महादेवाचं शिवलिंग आहे हे स्वयंभू शिवलिंग आहे आणि बोललं जातं की इकडे काही नवस वगैरे केला तर तोही पूर्ण होतो आणि भक्तिभावनेने देवाच्या चरणी जर आपण स्वतःला अर्पण केलं तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे. सो महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीच्या पर्वावरती आपल्याला महादेवाचं मंदिर बघायला भेटतंय, खूप बरं वाटतंय. मित्रांनो, हेच ते महादेवाचं शिवलिंग आहे जे स्वयंभू आहे आणि खूप जागरूक देवस्थान मानलं जातं कुकडेश्वर महादेव मंदिराचं. आणि तुम्ही चांगल्या भक्तिभावनेने आलात तर महादेव तुमच्या सगळ्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतील.
मित्रांनो, असेच आपले पुरातन मंदिरं आणि गड किल्ले किंवा आपली संस्कृती मी दाखवायचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे आणि जे काय आहे ते महादेवाचरणी अर्पण केलेलं आहे. सो I hope की तुम्ही जसा प्रतिसाद मला देताय, जसा प्रेम मला देताय, तर ह्याही व्हिडिओला तुम्ही तसाच प्र प्रेम द्याल. आणि बघू आता, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हर हर महादेव. शिव शंभो शंकर महाकाल महाराज की जय. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. सो मित्रांनो, हे आपलं महादेवाचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या पाठीमागेच अजून काही वास्तू आहेत, ते तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. सो चला आता आपण त्या वास्तू बघूया. मंदिराच्या मागून आल्याच्या नंतर की थोडे बाहेर पडायसाठी एक वाट आहे आणि थोडं काम चालू आहे इकडे, तर नॉईज आहे. इकडे आपल्याला एक गोमुखी कुंड बघायला भेटतं. मंदिराच्या अवघ्या मागेच ना आपल्याला गोमुखी कुंड बघायला भेटतं आणि याच्यामध्ये पाणी आहे, स्वच्छ आहे, पण आता सध्या पिण्यायोग्य नाही आहे, पण पिण्याच्या पाण्याची सोय या मंदिरामध्ये आहे. सो खूप छान असा उपक्रम इथं ना राबवला आहे. दुसरी गोष्ट तुम्ही इथे बघू शकता, हे सगळे जुने दगडांचं बांधकाम आहे आणि इथे आपल्याला एक गोमुखी कुंड बघायला भेटते. गाईच्या तोंडातून पाणी येत आहे आणि इथे एक भग्न अवस्थेमध्ये गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा आपल्याला बघायला भेटते. गोमुखी कुंडाच्या बाजूलाच आपल्याला इथे विरगळ बघायला भेटते. सो विरगळमध्ये आपण बघू शकता, विरगळ ही तुटलेली आहे, विरगळ ही पूर्ण नाही आहे, तुटलेल्या स्वरूपात आहे. पण आता सध्या आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये ही वास्तू बघायला भेटते. आपण खूप स्वतःला नशीबवान समजलं पाहिजे की अशी वास्तू आपल्याला बघायला भेटते.
सो मित्रांनो, या मंदिराचं बांधकाम खूप चांगलं चालू आहे. अ, पुरातत्व विभाग असेल किंवा मंदिर किंवा मंदिर प्रशासन अधिकारी असतील, खूप अ, चांगल्या प्रकारे मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम करतायत आणि खूप बरं वाटतं की आपलं असं मंदिर वगैरे असेल तर ते बनवतात आहे. तुम्ही बघू शकता आता इथे असे दगडं वगैरेंचे इथे बांधकामासाठी वापरले जाणारे दगड इथे तुम्ही बघू शकता. म्हणजे खूप बऱ्यापैकी खूप चांगलं देवस्थानाचं दुरुस्तीचं काम चालू आहे अगदी युद्ध पातळीवरती. सो हा होता मंदिराचा मागचा भाग. आता आपण मंदिराच्या पुढे जातो. अ, तर इकडे ना पूर्वी असा एक कळस होता, परंतु हे मंदिराचं जेव्हा उद्ध्वस्त करायचं काम झालं त्यावेळेला तो कळस तोडण्यात आला. परंतु आपण बघू शकताय जीर्णोद्धाराचं काम चालू आहे आणि भाविक लोक या मंदिराला भेट देण्यास पसंती दाखवतात. आता महाशिवरात्रीला इथे खूप चांगला सोहळा होतो आणि सप्ताह वगैरे ब- बसतो इकडे. अ, तर मित्रांनो, हे होतं कुकडेश्वर महादेव मंदिर आणि I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. सो तुर्तास मी संदीप पवार या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि हर हर महादेव.